तर आता काय आम्ही प्रदक्षिणा घालताय.
आम्ही आता मंदिराकडे दर्शनाला आलेलो आहे.
हॅलो गाईस, आता आम्ही थाली खायला आलेले आहे बघा. आणि आज आमच्या कशा मावशीचा बर्थडे.
गिफ्ट काय देते तू?
मला नाही माहित.
रुद्र.
गाइस देखो ये क्या खा रहा है, राइस.
खाऊन बघ. आता बघा तनू कशी बोलत.
मी काहीच बोलत.
बताओ कि संता मौसी टाइगर नाम की लड़की कहाँ पर है? नहीं, यहाँ पे.
बस. आपले मीच काढले तुझ्या.
बघा कशा ताटल्या साफ केल्या सगळ्या मी. हे बघा, सगळ्यात जास्त आमच्या तनुनी
ए कायला काल बस झाला तिकडं.
स्वच्छ भारत अभियान घेतले. आपला हॉटेलचा बिल भरतो.
हे दादा वाले का हॉटेलमध्ये असतो ना.
मग तेच म्हणून संध्याकाळची बरं.
काय करते? काय नाही, शॉपिंग.
ही रोज एक साबण, ही रोज एक साबण वापरायची.
गाईस, 10 रुपयाला ग्लास बघितला.
एक दोन किती आहेत? कोणी मी आम्हाला दम लागले म्हणून आम्ही बोलते, हसतो म्हणून. तू काही बी टाकू नको ब्लॉग मध्ये. काय आहे ती?
गोगल काही नाही.
हा, ती तशीच असते.
हातलं हातात घे ना.
नको सावली बिवली ना.
तनू काय आहे?
मी बोलता गोगल काय ती बोलता नाही. खूप खूप म्हणजे
चढताना ते चालतात.
जरा ठेवू वरतीच, ठेवू वरतीच.
अरे आता नाही, त्या आपण गेल्यावर वापस
चिपक. अरे ना चिपक.
आता तिला साईडला जीव घेशील तिचा.
ए बाबू, आगे जा.
चला ए चला.
आमची जलपरी बघू शकता तुम्ही. जलपरी. अंशू दादा.
काय?
इकडे बघू शकता काय केले. हिचा बर्थडे आहे, हिच्या बर्थडे साठी गिफ्ट आहे तनूकडून. तनू
पप्पा, एक फोटो काढा, कॅप्शन मध्ये लिहू हॅपी बर्थडे कशीस.
अरे देवा. गिफ्ट कशा? काय बोलशील?
चैन चैन चैन.
बाबा, भाऊजी बोलेला मी पाण्यात नाही जाणार. आता बघ बाबा हे काय करतात. भाऊजी बोला, काय बोला आता?
बाबा, इकडे लक्ष लावून ठेवले सगळी तिकडे, आता असं उभं राहिले.
काही नाही, जाम मस्ती करतात.
नाही नाही बाबा. लगे मग घरातून करायला लागले.
काहीच आमची तिकडे नाही, एक नंबरची डेंजर आहे.
ए, ए, मला पकडाचा आज. ए, पोराही मला पकडाचा. चला.
लँडस्लाईड झाली.
येतो मम्मी शाळेला.
दुसरी लँडस्लाईड झाली. कुठे मासा, कुठे मासा? बघू बघू, कुठे मासा?
आतमध्ये काही ते घुसलंय.
कुठे मासा?
औषध काही ते घुसलेलं होतं. तो ते पळालं.
ए हाय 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 हाय.
मासा!
अरे अंशू, मासा गेला.
आता काय करायचं? भेटलेला
ए उचल, उचल.
मासा लागला. गौरी मडीला.
अरे पाऊस आले, दिक्के पाऊस आले.
काय रा? काय यार रुद्रा? अंशू,
मी कधी बोलतो. हाय गाईस, आता आम्हाला खूप वेळ झाला इथे. आता पाऊस बी सुरू झाला.
इकडे बघू शकतो. भाऊजी बघा.
गाईज, आम्हाला बीचवर जाम मजा आली.
काय आता आम्ही मजा करतो.
13 जण 30 वडापाव खाल्लं. आता आंबा पण खाता. मग
आज कशा मावशीचा बर्थडे आहे.
बोल.
हॅलो गाईस, आज आमच्या कशा मावशीचा बर्थडे आहे. आता आम्ही केक कापणार आहे बघा.
येते.
लिंबू खाता काय? जाम खट्टा आहे गाईस.
माझा बर्थडे आहे.
भाऊ माता माफ करा.
कुठे भाई?